Dombivli मध्ये प्रसिद्ध झालेली shawarma girl Ekta Sawant आता पुन्हा एकदा चर्चेमध्ये आलेली आहे. आता तिचे मराठी असलेल्या एका महिला फेरीवाल्याबरोबरचा वाद पुढे आलेला आहे. अ, स्वतःच्या फेसबुक पोस्टवरती एकता सावंत हिने हा व्हिडिओ अपलोड केलेला असून आता मराठी अ, फेरीवाले महिले
सोबतच तिचे वाद निर्माण झाल्याचे अ, या व्हिडिओमधनं दिसत आहे. एकता सावंत ही मूळची कल्याणमध्ये राहणारी मुलगी Dombivli च्या पूर्व भागात उर्सेकरवाडी स्टेशन परिसरामध्ये अ, आपला शॉर्माचा अ, व्यवसाय करत होती. अ, तिला कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने कारवाई करून तिला हटवलं होतं. त्याच्याबाबतचा व्हिडिओ तिने सोशल मीडियावर अपलोड केल्यानंतर थेट raj thackeray यांनी मराठी मुलगी म्हणून तिला पाठिंबा दिला होता आणि avinash jadhav ठाण्याचे शिव मनसेचे जे प्रमुख आहेत अ, ते स्वतः इथे Dombivli मध्ये आले होते आणि तिला मदत करण्याचं आश्वासन केवळ दिलं नाही तर तिला तिची अ, राज ठाकरेंचा फोटो असलेली गाडीसुद्धा अ, दिली होती. परंतु आता तिने व्यवसाय नव्याने नव्याने व्यवसाय सुरू केला असताना आता एका मराठी अ, महिलेसोबतच एक ज्येष्ठ महिला आहे तिच्यासोबतचा वाद आता या समोर आलेला आहे.
बात करताय, अडीबाजी करताय, उलटी बात करताय, सगळं माहिती आहे मला.
चल, पुढे घे थोडी, पुढे घे थोडी. आगे अजून पुढे घेऊ. पुढे वरता करू का? वरता घेऊ का? घ्या. ए, तुम्ही व्हिडिओ करा, असं नाही आहे. पाठवा तुम्ही माझा व्हिडिओ, त्याबद्दल वाद नाही. येऊ दे. हा? ही आडी भारी झाली, ही आडी भारी झाली, त्या बाजू पण लाईन लागू शकते ना?
अडीबाजी का करताय? कशी लागू शकते?
का नाही लागत? ही जागा खरेदी केली का?
नाही, तुम्ही खरेदी केली आहे का?
मग मी नाही खरेदी केली. मी मी माझ्या माणसाने बाजूलाच आहे.
मग मग त्याच्या धंद्यासाठी तुम्ही काय येताय? त्याच्या धंद्यासाठी तुम्ही काय का पैसे घेतात?
त्याचा धंदा माझा धंदा आहे तो. माझा धंदा आहे.
पैसे घेतात
पैसे घेतात का काही करू मी? आम्ही भरपूर खाल्ला, आम्ही भरपूर खाल्ला, खाल्ला भरपूर खाल्ला.
का? का पण का पण का?
का खाल्ला ना? खात आम्हाला, आमचं पोट मोठं आहे.
हा, तर मग अजून कोपऱ्याला लावा गाडी. मग का नाही लावणार?
नाही लावणार, नाही लावणार, नाही लावणार, नाही लावणार.
मग माझी गर्दी रस्त्यावर केली तर?
तू बघा आता.
का? तुम्ही ना थोडं वयस्कर आहे, त्याचा हिशोब ठेवून त्याचा हिशोब ठेवून मी तुमच्याशी तुमच्याशी मी नीट बोलतेय.
हा, आता मारले असते. हा हा, तिच्या पण तिच्या पण उमरचा हिशोब ठेवून तू बोल. तिच्या तू हिशोब, उमरचा हिशोब ठेवून तू वाग.
मला झगडे करायचं कारण नाही. त्यांच्यासाठी तुम्ही झगडे करायला येतात तर तुम्हाला इथे पैसे भेटतात, तुम्ही झगडे करायला येतात ना?
आता मी झगडा करायला आले, झगडा करायला आले. माझा धंदा आहे तो, माझा धंदा लावलाय.
हा, तुमचा धंदा आहे, तुमचा धंदा आहे.
मग हा, कोणचा आहे, कोणचा आहे?
थांबा थांबा, तुम्ही सगळे जरा रोज जे तुम्ही त्रास देता तिथे येऊन स- गाडी इथं सरकवा, तिथं सरकवा, हा जो त्रास देताय तुम्ही, लय लय खूप त्रास देताय तुम्ही, माहितीये ना?
हा हा हा, तुला नाही पाहिजे गाडी. हा, हो हो.
पहिले पण त्रास दिला, खूप त्रास दिला.
हा, ते कोणाला मीच दिला का?
सगळ्यांनी पैसे घेतले, ऐका, सगळ्यांनी पैसे घेतले.
मीच दिला. हा, कोणी पैसे दिला? किती वर्ष झाले तुला?
केडीएमसी वाला फक्त येऊन माझा धंदा बंद करायचा.
किती वर्ष झाले तुला? किती वर्ष,
आता परत परत ह्याला येऊन मधी मधी तुम्ही करताय.
किती वर्ष झाले तुला?
तीन दिवसापासून लगातार तुम्ही करताय.
किती वर्ष झाले तुला एवढं?
हा, मराठी म्हणून मराठी माणसाचा पाय खेचताय का?
दोन महिने धंदा जागा लटकवलीस ना. लट तुझ्या बापाची खुली, तुझ्या बापाची खुली, तुझ्या बापाची.
माझ्या बापाची नाही, केडीएमसीची जागा आहे. ज्या दिवशी सगळ्यांचा धंदा बंद होईल त्या दिवशी माझा पण बंद होईल.
नाही नाही, तुझा नाही म्हणता.
का नाही होणार बंद? का नाही होणार बंद? का मी त्याच्याशी बोलतेय?
मी नाही, मी माझा धंदा मी बोललो, मी धंदा आहे माझा बोललो.
त्याचा धंदा आहे, त्याचा धंदा आहे. का तुम्ही पैसे घेतात का?
हा, पैसे घालता, मी धंदा करतो, धंदा करा, धंदा करू, धंदा पैसे घ्यावा का धंदा करू?
पैसे घेतात का तुम्ही? तुम्ही पैसे घेतात का? तुम्ही पैसे घेतात का? त्याची तुम्ही त्याची तरफदारी करता, तुम्ही पैसे घेतात का? तिथं ओरडून शिव्या देते मला, तिथं ओरडून शिव्या देते मला. हा, का शिव्या देते? तिथं ओरडून
लावते ना धंदा ताई, पण लावून दे. म्हणजे
पण मी कधी बोलली नको लावू? मी कधी बोलली नको लावू?
आम्ही पण मराठी, आम्ही पण आम्हाला पण थोडं आहे.
मी कधी बोलली मला?
मी त्यांना बोलली, बघ मला मी तुमचे दहा धंदे लागतात, तुमचे दहा धंदे लागतात, माझे दहा धंदे लागतात, दहा धंदे लागतात. जर बोलायला गेलं तर तुमचे दहा धंदे लागतात.
आवाज आवाज होईल.
पण आवाज त्यांचा आवाज नाहीये का? त्यांचा आवाज नाही, माझा आहे मोठा, आहे मोठा आवाज. मग? मग? माझा आवाज आहे मोठा, माझा आवाज मोठाच आहे.
हा, त्यांचा आवाज मोठा होता ना.
ते मला बोलताय, त्यांचा एक थोडी लागतात, सहा लागतात, माझा एक लागतो. तुमचे सहा धंदे लागतात, माझा एक लागतो, माझा एक लागतो, एक लागतो.
अरे तुला ताई, ए एकता ताई, एकता ताई, ताई बोललो ना.
हा, हा, लांबून बात कर, लांबून बात कर. पहिली गोष्ट, जर तुला माझ्याशी बोलायचं होतं असतं तर तू तुझ्या आईला नाही पाठवलं.
आईला पाठवलंय.
आई कधी आली? आई मोठी असतो, तुझी
आई टेम्पीवाला
आई
असतो.
ढकलला त्यांची पर्यंत माणूस सांगायला आला म्हणून काय नाही ते.
आई बस अशा उभी आली आणि असा हात घेतला माझा असा.
जरा.
एक नंबर खोटी बोलून व्हिडिओ केला ना का?
म- मला तुम्ही शिव्या दिले, मला तुम्ही शिव्या दिल्या.
वाद झालं. तू शिवाय ते माणसं.
हा, चार लोकांसमोर चार लोकां-
तू कोणत्या
का मला इथे जाणार मला
कोण बोलला? मी कधी बोलली? मी कधी बोलली? आई मला बोलताय की लाईन तिथून लाव, लाईन तिथून लाव.
मी तुला सांगतो मी, हे बघ काय दादाला मी त्या दिवशी फोन करून बोललो, म्हटलं दादा पंधरा दहा फूट जागा सोडली, अजून कुठे सोडायची?
कशाला सोडायची? कशाला सोडायची? मी त्याच्या व्यतिरिक्त जागाच मागत नाहीये.
बरं अरे जा- तुझून आईला शिव्या घालते तुझी आई, तुझी आई.
आणि एक जण आलं, एवढे जण मिळून आले. माझ्याशी झगडाच करताय. दारू पिऊन येऊन इथं शिव्या देतोय.